नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आणि सकाळचे 7:45 झालेले आणि इथे बघा सगळं झाडलोट करून आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे कचरा जाळून टाकला आहे. आता सकाळचं कसं सगळं शांत असतं आणि हवा वगैरे नसते ना, म्हणून कचरा जाळून टाकला आहे. आता उद्या निघायची तयारी. आज सर्व हे ड्रम स्वच्छ धुवून सुकून वगैरे आत ठेवणार. आणि गुरं अशी फिरतच असतात. यांनीच सर्व असे हे दगड पाडून टाकलेले आहेत चिऱ्याचे आमचे. पाठीमागे फणस पडतो, तो खायला शिरतात, तेव्हा हे सगळे दगड पडलेले आहेत. आणि बघा सकाळी किती शांत मस्त वाटतंय एकदम. आभाळ देखील स्वच्छ असं आहे. आणि 4 दिवस झाले पाऊस गायबच झालाय. काल तर खूप गरम होत होतं. आणि ते चहा आणि पाव. काल आम्ही राजापूरला गेलेलो तर तिथून पाव घेऊन आलेलो. हे बघा, एक गेला दुसरा आला. असे कंपाऊंडमध्ये सारखी गुरं फिरतच असतात. आंबे पडलेले, फणस खायला. सकाळची गाडी आली, 6:15 6:30पर्यंत येते ही गाडी. हीच गाडी 7पर्यंत रिटर्न येते, 7 7:30पर्यंत. आणि बघा सकाळी 6:20ला गेलेली ST आत्ता 7 बरोबर 7:20ला खाली आली. याच्या मागोमाग वस्तीची गाडी येणार. आणि आईची देवपूजा चालली. आणि आई फुलं काढते अनंताचे पूजेसाठी. सकाळी सकाळीच पक्ष्यांचे आवाज बघा किती वेगवेगळे येत आहेत. शांत वाटतं एकदम. संपला आजचा शेवटचा दिवस. आणि मुंबईला न्यायला मी इथे फणस काढले ते आमच्या झाडाचे. फुलं काढलेत अनंताची, किती मस्त आहेत बघा, छान असे.
आणि वस्तीची गाडी आली. सकाळी एक ST गेली, आता ही दुसरी 7:30. आणि आता आम्ही निघालोय. चला, बॅगा बघा, 12 बोजी झालेली आहेत.
आता
चला, निघालो आता फायनली कोकण. आणि फायनली आम्ही राजापूरला पोहोचलोय. रसवंती गृह.
आणि आमचे पाय
डेपो आला. चला, फायनली आम्ही राजापूर डेपोमध्ये पोहोचलोय आणि 5:30ची गाडी आहे, पण पर्याय नाही म्हणून आम्ही लवकर 4 वाजताच रिक्षा करून आलो.
इवा, इवू लेस खाते ना? मावशी फोनवर बोलते, आई बसल्या, अनु लेस खाते.
फायनली आमची गाडी आता राजापूर डेपोतनंच सुटली आहे मुंबईला जायला.